राज्यातल्या शेवटच्या टप्प्यातलं मतदान आज पार पडलेलं आहे. पाच वाजेपर्यंतची आकडेवारी समोर आलेली आहे. देशामध्ये पाचव्या टप्प्यातलं मतदान जर पाहिलं तर छप्पन्न पूर्णांक अडुसष्ट टक्के इतकं झालेलं आहे, तर महाराष्ट्रात सर्वात कमी अठ्ठेचाळीस पूर्णांक सहासष्ट टक्के इतकं मतदान झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये दिंडोरीमध्ये सर्वात जास्त तर कल्याणमध्ये सर्वात कमी मतदान झालंय. या संदर्भात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
देशातील पाचव्या टप्प्यातले आणि महाराष्ट्र राज्यातील शेवटच्या टप्प्याचे लोकसभा मतदान जे आहे आज संपन्न झालेले आहे. आपण होतो दक्षिण मध्य मुंबईच्या मतदारसंघामध्ये आणि नेमकं बघायला गेलं तर या ठिकाणी जे आहे सरासरी अठ्ठेचाळीस पूर्णांक सव्वीस टक्के मतदान झालेलं दिसून येत आहे. हे असं मतदान हे असं मतदारसंघ आहे ज्या मतदारसंघामध्ये मोठे मोठे दिग्गज लोक राहतात आणि नेमकं बघायला गेलं तर सकाळपासून जे आहे राज स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे त्यांच्या निवासस्थानावरनं मतदान केंद्रापर्यंत चालत आले त्यांच्या परिवारासोबत आणि मतदानाचा हक्क बजावला. सोबतच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उज्ज्वल निकम हे देखील इथे होते आणि त्याच वेळेस अजिंक्य रहाणे यांनी सुद्धा त्यांच्या परिवारासमेत मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नेमकं मतदानाचा हक्क जो बजावलेला आहे, पूर्ण उमेदवार जे आहेत त्यांचं भविष्य जे आहे मतदान पेटीमध्ये कैद झालेलं आहे आणि येत्या चार जूनला जे आहे मतमोजणी होणार. नेमकं दक्षिण मध्य मुंबईमधनं अनिल देसाई विरुद्ध राहुल शेवाळे अशी लढत होती. नेमकं दक्षिण मध्य मुंबईमधनं खासदार कोण असणार आणि दिल्लीच्या संसदेत कोण बसणार हे पाहावंच लागणार. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.